निमणी येथील देवकुरे गल्ली व ग्रामपंचायत कार्यालयात ग्रामस्थ व मातंग समाजाच्या वतीने लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेचे पूजन निमणीच्या सरपंच सौ रेखा रवींद्र पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. माजी पंचायत समिती सदस्य श्रीरंग देवकुरे यांनी स्वागत केले. प्रणव काळीबाग, सम्यक काळीबाग या शाळकरी विद्यार्थ्यांनी मनोगत व्यक्त केले. यावेळी उपसरपंच राजेंद्र घोडके, माजी सरपंच विजय पाटील, माजी उपसरपंच RD Patil, ग्रामसेवक किरण जाधव, सदस्य नामदेव जमदाडे, दीपक पाटील, पोलीस पाटील सतीश अशोक पाटील, तंटामुक्त समितीचे अध्यक्ष आप्पासाहेब पाटील, प्रहार संघटनेचे अध्यक्ष सुधीर पाटील, मोहनदादा पवार, नवनाथ मस्के, नितीन शेळके, अनिकेत देवकुरे, सुहास देवकुरे, गणेश देवकुरे, बाबासो देवकुरे, पवन देवकुरे, वैभव देवकुरे, साईराज देवकुरे, अजित देवकुरे, किरण देवकुरे, अवधूत देवकुरे, कृष्णा देवकुरे, रोहित देवकुरे, पंढरीनाथ काळीबाग, शशिकांत सुखदेव, युवराज सुखदेव, रोहित पवार, सोहन सुखदेव, विराज देवकुरे आदी उपस्थित होते.
रशियाच्या कानाकोपऱ्यात पोहोचवणारे एकमेव साहित्यरत्न, साहित्य सम्राट लोकशाही अण्णाभाऊ साठे. ह्या लोकशाहीचा मृत्यू 18 जुलै 1970 रोजी झाला. पण तरी लोकशाही.
Audio Jungle.